नमस्कार, माझं नाव शांभवी मकरंद ग्रामोपाध्ये. मी 25 वर्षाची आहे. मी मिरज येथे राहते. सांगली येथे असलेल्या नंदादीप हॉस्पिटलबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर मी इथे येऊन माझ्या डोळ्यांचं चेकिंग केलं. त्यानंतर माझ्या डोळ्यांचा जो काही नंबर आहे तो इथे निघाला. त्यानंतर डॉक्टरांनी मला FEMTO LASIK हे ऑपरेशन सजेस्ट केलं. त्याच्यानंतर 12 डिसेंबर 2024 म्हणजे बरोबर 4 महिन्यापूर्वी माझं FEMTO LASIK ही surgery झाली. ती डॉक्टर प्रसन्न आराध्ये यांनी ही surgery माझ्या दोन्ही डोळ्यांची केलेली आहे. माझं हे ऑपरेशन अतिशय व्यवस्थित झालं. त्यानंतर मला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. त्यानंतर एक आठवडा मी व्यवस्थित जे काही प्रोटेक्शन आहे ते पाळलं. जे ड्रॉप्स आहेत ते मी व्यवस्थित घातले. अजूनही माझे जे ड्रॉप्स आहेत ते सुरू आहेत. मला डोळ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. ऑपरेशन अगदी व्यवस्थित झालं आणि माझ्या दोन्ही डोळ्यांचा जो नंबर आहे तो पूर्णपणे गेला. आता मला व्यवस्थित सगळं दिसू शकतं. त्याचबरोबर हे हॉस्पिटल अतिशय छान आहे. इथला सगळा स्टाफ अतिशय छान आहे, व्यवस्थित माहिती देणार आहे. त्यामुळे मला इथे खूप छान अनुभव आला आणि माझ्या चष्मा जाऊन आता मला छान दिसतं. त्याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद.